गायरा.
गायरा. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच आणि मजेतच राहा. आज मलाच बरं नाही आहे. सकाळपासून माझं डोकं दुखत आहे आणि माझं पोटसुद्धा दुखत आहे. मला वॉमिटिंगसुद्धा होत आहे. त्यामुळे मी ते शांतपणे माझा चहा पिते. नेहमीप्रमाणे मी आज पण उठली आणि झाडू मारत होती. झाडू मारता मारता अचानक मला चक्करसारखं झालं, विकनेससारखं वाटत होतं. मी परत जाऊन झोपली आणि आता उठली.
आव.
असं.
हां. Wow, thank you.
Welcome.
पप्पाला नाही केलं. ये.
चहा पिऊन आली, मला थोडीशी एनर्जी, त्यामुळे मी आली किचनमध्ये. इथे मग आम्ही दोघं, मम्मी आणि बच्चा, खातोय काळं मीठ. आणि मी माझ्या आलूला माझ्या स्कूलची गोष्ट सांगत आहे की मी ज्यावेळेस स्कूलमध्ये होती त्यावेळेस मी किती काळं मीठ खायची. मग माझ्यासारखं कोणी कोणी शाळेमध्ये काळं मीठ खाल्लं, नक्की कमेंटमध्ये.
चल, मी पप्पाला सांगते तू बिस्किट मागते मम्मीला. एवढी सॅड होऊ नकोस.
सॉरी बेटा.
ना मम्मा, रडायचं नाही मम्मा, ते घाण आहे बच्चा. तुला दुसरं काही देऊ का? दुसरं काही देऊ तुला? काय देऊ तुला? ते नाही, बिस्किट नाही मिळणार. दुसरं सांग काहीतरी पाहिजे. काय पाहिजे? मीनू, देऊ नको ना बिट्टू. बच्चा, लूज मोशन लागतात रे. लगेच रडते ती, तिला माहिती आहे देतातच.
दुपारनंतर माझी तब्येत अजूनच खराब झाली. आता 4 वाजलेत. आता मी उठली आणि थोडंफार जेवण करते, कारण सकाळपासून काहीच जेवली नव्हती, नुसतं झोपलेली होती मी.
आज देवा.
अरे देवा, बोलो हाय.
माझ्याकडे छोटा बुक आहे.
माझ्याकडे छोटा बुक आहे.
हो, फाडलेला.
फाडलेला?
हो, असं वाला.
अरे वा, रीडिंग कर त्याला.
ABCD लिहिला.
हो?
हो.
छान.
A B C D E.
F.
नाही, गलत. इथं 7 8.
अच्छा, 7 8 लिहिलेलं आहे.
हो.
मम्मी झोपलेली आहे, त्यामुळे तिला अजिबात करमत नव्हतं. माझ्याजवळ यायची आणि मला काही पण करमणूक करून दाखवायची.
I am जेवण खाल्ला.
तू जेवण खाल्ला?
हो.
जेवण खाल्ला नाही म्हणत त्याला, मी जेवण केलं असं बोलतात.
आपल्या मम्मीला बरं नाही आणि आपली मम्मी नुसतं झोपलेली दिसत असून माझी मुलगी नुसतं माझ्या अवतीभोवती फिरत होती आणि मला हसवण्याचा प्रयत्न करत होती.
सुंदी मेरी गायरा.
गायरा.
सुंदी मेरी गायरा.
सुनरी मेरी बहना, सुनरी मेरी
खाजुरी.
खाजुरी.
मला बरं नसल्यामुळे सर्व कामं जाऊवर येऊन पडलीत आणि रूम पण खूप सारी अस्तव्यस्त झाली आहे.
आहे का?
हो.
गुळगुळ करते पेट. आपण तिघं पण आजारी झालो बिट्टू, तू, मी, पप्पा, होय ना?
नाही.
मम्मी कशी रडते? कशी रडते मम्मा? बरं नाही तर?
मम्मी बनवया.
कशी रडते? चला जा आता, फ्रेश व्हा, चला फ्रेश फ्रेश व्हायचं बाबा.
ये बाई ये.
नाही.
ये ना बेटा, ये ना.
ये ना बेटा, ये ना. अरे बेटा, ये ना.
येत नाही कधी, जाऊ दे मी.
अरे अरे, तुम्हाला तेवढंच तर पाहिजे चान्स ना, करायचा असतो चान्स पाहिजे.
संध्याकाळ होता होता एवढा त्रास व्हायला लागला. मिस्टरांना म्हटलं पटकन चला आपण डॉक्टरकडे जाऊया. डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टरांनी दिलं एक इंजेक्शन आणि खूप साऱ्या गोळ्या. ते बघून तर मला तिथेच चक्कर आली.
बिट्टू, तुला बरं नाही वाटत आहे का?
नाही, हे दुखत होता.
हे दुखत आहे?
हो.
मला पण तर मी दुखत आहे खूप जोरात.
माझं पण.
मम्मी काय करत आहे नू मम्मी?
पीठ बनवत आहे.
पीठ बनवत आहे?
चपाती.
स्वयंपाक करत आहे मम्मी?
हो.
बिट्टू एवढी लहान असून पण आरू दादाला नुसतं मारत राहत. त्याला पण तिच्याशिवाय करमत नाही आणि नुसतं रोज यांचं हेच काम असते. सारखं खेळणार, थोडा वेळ मस्त प्रेमाप्रेमाने राहणार आणि 5 मिनिटानंतर अशीच मस्ती. तर आजचा छोटासा ब्लॉग मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.